राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, रायगड रत्नागिरी लोकसभेचे कार्यसम्राट खासदार सुनीलजी तटकरे यांच्यावर महेंद्र थोरवेंनी केलेल्या वक्तव्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंडणगड तालुका अध्यक्ष मुजफ्फर शेठ मुकादम आता आक्रमक भूमिकेत दिसत आहेत. तटकरे कुटुंबियावर सकाळ संध्याकाळ टीका करणारे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या वक्तव्यावर आता संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक झाल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या वक्तव्याचा कडाडून निषेध व्यक्त केला. मंडणगड तालुका अध्यक्ष मुझफ्फर शेठ मुकादम हे देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. महेंद्र थोरवेंना तटकरे कुटुंबियावर सकाळ संध्याकाळ टीका करण्याशिवाय काम उरलं नाही, त्यांना फक्त टीका करण्याचा आजार झालेत असं वक्तव्य करणाऱ्यांना लवकरच औषध करा अशी विनंती महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना त्यांनी यावेळेस केली. पाहुयात त्याचाच स्पेशल आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्रम झावटाम यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष, रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय तटकरे साहेब यांच्याबद्दल कर्जत खोपोली मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे हे सातत्याने खालच्या पातळीवर टीका करतात. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संयमी नेत्यांचा पक्ष आहे, संयमी कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पण वारंवार या ठिकाणी टीका होत असेल तर त्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. महेंद्र थोरवे हे विधानसभा निवडणूक झाल्यापासून सातत्याने आदरणीय खासदार साहेबांवरती टीका करतात. काय सांगतात ते टीका करत असताना की खासदार साहेबांना त्या ठिकाणी आम्ही निवडून आणले. महेंद्र थोरवे, तुम्हाला अभ्यास करावा लागेल की 2014ला खासदार साहेब जेव्हा, तटकरे साहेब जेव्हा प्रथम या लोकसभेसाठी उभे राहिले तेव्हा ते 2100 मतांनी त्यांचा पराभव झाला आणि त्यांचा पराभव त्यांच्याच नावाच्या दुसऱ्या उमेदवारामुळे झाला, ज्याने 18,000 मतं घेतली. 2019ला ते निवडून आले, 2024ला निवडून आले. तेव्हा महायुती होती. आम्ही 100% मान्य करतो की महायुतीच्या माध्यमातून त्यांना मदत झाली, पण आपण ती मदत स्वीकारायला तयार नाही. आपण त्या ठिकाणी अपक्ष उमेदवाराच्या समोर 5,000ंनी निवडून आला, अगदी दमछाक तुमची झाली त्या ठिकाणी निवडून येताना. जर तटकरे साहेबांनी जर मदत केली नसती तर आपण त्या ठिकाणी निवडून आला नसतात. आपण आमदार झाल्यात ही तटकरे साहेबांची मेहरबानी आहे. आपल्याला ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आपला विधानसभा क्षेत्र येते. शिवसेनेचे खासदार त्या ठिकाणी आत्ताचे विद्यमान खासदार श्रीरंगजी बारणे हे 18,000 मताने आपल्या मतदारसंघामध्ये पिछाडीवर आहे. किंवा गद्दारी कोणी केली आणि वफादारी कोणी केली याचा भान आपल्याला राहिलेलं नाही आहे. त्या ठिकाणी तेव्हा अपक्ष जे उमेदवार होते म्हणजे सुधाकरजी घारे, जे आपल्यासमोर 5,000 फक्त त्या ठिकाणी पराभव त्यांचा झाला आहे, ते त्यावेळी संघाती होते म्हणून 18,000ची पिछाडी राहिले. नाहीतर आप्पांना त्या ठिकाणी 50,000ंनी त्या ठिकाणी आपण मागे ठेवलं असतात. तुम्ही आप्पांना त्या ठिकाणी लीड देऊ शकलात नाही आणि तुम्ही तुमच्या जीवावर निवडून आलात असं तुम्ही सांगताय.
वारंवार त्या ठिकाणी केलेली टीका आपली ही सहन केली जाणार नाही. आपण त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीत प्रचार श्रीवर्धन मतदारसंघामध्ये केला तरीसुद्धा त्या ठिकाणी कोणी बोललं नाही, पण आज तुम्ही बोलायला लावताय. आपलं केलेले कर्म झाकण्यासाठी वारंवार तुम्ही तटकरे साहेबांवरती टीका करताय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मंडणगडचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्व वक्तव्याचा मी त्या ठिकाणी निषेध करतो. महत्त्वाचं असं झालं आहे की तटकरे साहेबांचा विरोध करण्याचा एक आजार आपल्याला झालेला आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त तटकरे साहेबांच्या विरोधात कशी टीका करायची, त्यांच्याबद्दल कसा खालच्या पातळीवर बोलायचा, याच्याशिवाय दुसरा काम तुम्हाला काय राहिलेलं नाही आहे. मी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांना त्या ठिकाणी सांगेन, जे आपल्या पक्षाचे प्रमुख आहेत, की आजाराचं औषध लवकरच करा, जेणेकरून असे वक्तव्य त्या ठिकाणी थांबले जातील.
Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.